शहरासाठी असं म्हणतात की शंभर कोटीच्या वर अधिक निधी आला होता, परंतु परंतु त्याचा जो निधीचं नियोजन आहे किंवा निधीचा जो वाटप आहे तो ज्या पद्धतीने समांतर प- पद्धतीने सगळ्या प्रभागात व्हायला पाहिजे तसा झाला नाही.
हो, हा शंभर टक्का. हां, तसा झालेला नाही आहे.
आता तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अ, कसं का कसं बघता याकडे सगळ्या?
नाही, त्याचा निधीचा जे आहे ते नवीन वसाहत जे आहे फक्त तिकडंच तो निधी वापरण्यात आलेला आहे.
हां हां
जुनी बस्ती जो आहे तिथं एक बी रोड, एक बी रस्ता, एक बी नाली बनलेली नाही आहे.
हां हां
तुम्ही माझ्या विश्वास न करता तुम्ही स्वतः बघू शकता.
हां हां
आज दारव्याची एवढी कंडिशन खराब आहे. दहा, अकरा, नऊ, एक, सतरा या वाडामध्ये तुम्ही पायी चालू शकत नाही, इतकी कंडिशन खराब आहे.
हां हां. बरं, इथल्या नागरिकांचे असं अ, असा असं मत आहे की जेव्हा पाणी असते तर त्या पाण्याचं जे नियोजन आहे, म्हणजे अ, जेव्हा पावसाचं पाणी असते तर त्या नाल्याच्या नाले जे असते त्याचं जे नियोजन आहे ते बाहेर निघत नाही ते पाणी, आणि त्याच्यामुळे ते घरात येऊन आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात.
बिलकुल नाही निघत. आरोग्याचे खूप समस्या पैदा होतात. आमच्या माझा जे प्रभाग आहे इथं तर नेहमी घरामध्ये पाणी फिरते, नूरनगर पासून तर तुमच्या पूर्ण रेल्वे स्टेशन पर्यंत.
हां.
रेल्वे स्टेशनची तर परिस्थिती इतकी खराब आहे, तुम्ही पाहू शकता जाऊन, इतकी खराब परिस्थिती आहे की लोकांना घरात पावसाळा आला का बाहेर निघता येत नाही. नूरनगरमध्ये प्रत्येक घरामध्ये पाणी घुसते, पायलनगरमध्ये प्रत्येक घरामध्ये पाणी घुसते, भुरेखानगरमध्ये प्रत्येक घरात पाणी घुसते.
बरोबर. तर हे सगळं जे अ, प्रत्येक घराचं जे अ, प्रत्येक प्रभागाचे ज्या पाण्याचं जे नियोजन नियोजन आहे, अ, जे सांडपा सांडपाणी जे आहे ते घरामध्ये घुसते, त्याचं सगळं तुमची तुम्ही अ, याच प्रभागामध्ये प्रामुख्याने तुम्ही कसं लक्ष देणार?
मी शंभर टक्के जे समस्या लोकांच्या ते पहिल्या पहिले प्राथमिकता देऊन त्यांना ते पूर्ण दूर करणार. सर्वात पहिले रेल्वे स्टेशन प्रभाग क्रमांक अकरा आणि दहा, दहा आणि अकरा नऊ इतकं इतकी गंदगी आहे का तुम्ही पाहू शकत नाही, एवढी गंदगी आहे.
बरं, दारव्याचं जे रेल्वे स्टेशन आहे त्याला ब्रॉडगेज करण्यावरून अनेक वर्षापासून जी मागणी होती नागरिकांची, तसं काही झालं नाही आणि अ, तो प्रश्न प्रलंबित आहे. तुमच्या जरी अखत्यारीत येत नसला तरी पण एक लोकप्रतिनिधी म्हणून हा मार्ग तुम्ही कसा मार्गी लावणार?
नाही, सध्या तर आपण त्याच्याबद्दल तर आम्ही काही बोलू शकत, पण ते सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे, ते आपल्या मंद गतीने कासव गतीने सुरू आहे.
हो, बरोबर.
आता वाटते तीस पस्तीस पर्यंत झाली तर झाली.
बरं, दारव्हेकरांना तुम्ही काय विनंती करणार तुमच्या उमेदवारी?
मी बस हात जोडून विनंती करतो की एक वेळा आम्हाला सहकार्य करा, एक वेळा आम्हाला निवडून द्या. दारव्हा जी जुनी वस्ती आहे शंभर टक्के विकास केल्याशिवाय राहणार नाही.
एक पर्सेंट बी आता लोकांना पाणी नाही भेटत आहे त्यामुळे, आणि ना साफ साफ पाणी नाही भेटत आहे, पूर्ण गंदा पाणी येत आहे, डायरेक्ट विदाऊट फिल्टरचा पाणी येत आहे. मी सुद्धा पहिले नगर परिषदमध्ये उपाध्यक्ष होतो, वॉटर सप्लाय सभापती होतो, शिक्षण सभापती होतो.
बरोबर.
आमचा कार्यकाळ जनतेने पाहिलेला आहे. दारव्हा नगर परिषदची एज्युकेशन मराठी शाळा जी आहे सेमी इंग्लिश आम्ही स्वतः मेहनत करून बनवलेली आहे.
बरोबर.
पूर्ण जिल्ह्यामध्ये दारव्हा नगर परिषदची एक अशी शाळा आहे जी सेमी इंग्लिश आहे, त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. उबाळकर यांची प्रयत्नाने त्याला आम्ही शंभर टक्के मेहनत केलेली आहे आणि त्याला नवीन बिल्डिंग आम्ही आणून दिलेली आहे.
बरोबर.
सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो का दारव्हा नगर परिषदमध्ये टाचन बुक हा जो शब्द आहे पुरके साहेबांनी आणल्या आणल्याच्या पहिले आम्ही दारव्हा नगर परिषदमध्ये आणलेला आहे.
हो, टचन.
आम्ही प्रत्येक तीस दिवसासाठी तीस दिवसाचा टाचन बुक काढत होतो आणि प्रत्येक समाजाच्या मुलाले त्याचा पेपर काढण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली होती.
हो. बरोबर.
आज दारव्हा नगर परिषदची जी मराठी शाळा आहे ती सेमी इंग्लिश आहे, तिथं मुलाले ऍडमिशनसाठी वेटिंग लागत आहे.
बरोबर.
हे आम्ही इतका प्रयत्न केलेला आहे. त्यावेळी
बरं, अ, इथे मोठे मोठे मातब्बर नेते, त्यांचं नाव घेता येणार नाही, मातब्बर नेते पुरके साहेब असो किंवा अनेक मातब्बर नेते दारव्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय होते, केंद्रामध्ये राज्यामध्ये मंत्रीही होते, तरीही इथले जे रस्ते आहेत किंवा मग इथले घनकचऱ्याचं व्यवस्थापन आहे ते अजूनही तसंच दिसतंय. तुम्ही या सगळ्या प्रश्न कसा मार्गी लावणार?
शंभर टक्के मार्गी लागणार. आमची जी पार्टी आहे दादा अजित दादा साहेबची पार्टी आहे, त्यामुळे आम्हाला शंभर टक्के निधी मिळणार आहे, शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो मी, मी एक असा व्यक्ती आहे, मी पाच वर्ष पदावर राहून एक रुपयाचा कलंक आमच्यावर लागलेला नाही आहे. आणि सध्या मी जाहीरपणे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर जनतेला ॲफिडेविट करून देणार आहे की पुढच्या पाच वर्षात जर मला तुम्ही नगराध्यक्षाचा चान्स दिला आणि माझ्यावर एक रुपयाचा आरोप लागल्यावर जनतेनं सांगितलं की तुम्ही एक रुपया घेतला तर मी त्वरित राजीनामा देईल. मी शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर अफिडेविट करून लोकांना पाठवत आहे.
बरं, मैत्रीपूर्ण लढता लढती होत आहे.
हा,
मैत्रीपूर्ण लढता लढतीमध्ये मत विभाजन होऊन त्याचा अ, जे सेटबॅक आहे तुम्हाला मिळेल असं वा वाटत नाही का?
शंभर टक्के मिळणार आहे, शंभर टक्के मिळणार आहे. आणि सर्व लोक चांगल्या लोकांची प्रतीक्षा करणार आहे. मी माझ्या तोंडाने पूर्ण जनतेच्या तोंडाने ऐकू शकता तुम्ही. मी जे कार्य केलेले आहे नगर परिषद पासून सर्व कर्मचाऱ्याला, सर्व जनतेला जे माझ्या संपर्कात आहेत त्यांना सर्वांना विचारू शकता तुम्ही.
बरं, इथल्या जे शाळा आहेत नगर परिषदेच्या अंतर्गत त्याची अवस्था अतिशय खस्ता आहे, जीर्णावस्थेत आहे. आता युग जे आहे डिजिटायझेशनचे युग आहे, अ, तुम्ही त्या डिजिटायझेशन करायसाठी कुठले प्रयत्न करणार आहात?
मी आता माझ्या वेळेमध्ये जे नवीन बिल्डिंग आले आहे त्यावेळी आम्ही प्रत्येक नगर परिषदच्या शाळेला कम्प्युटरची व्यवस्था केलेली आहे. मी शिक्षण सभापती असताना आता अकरा वर्षांमध्ये इतकी खराब कंडिशन झाली आहे की त्यांना वापस रिन्युअल केअर करण्यात आलेला नाही आहे.
बरोबर. बरोबर.
जे माझ्या हाताने दिलेले चार चार कम्प्युटर आहे उर्दू शाळेले, मराठी शाळेले, ते सुद्धा बिघडून पडलेले आहे.
बरोबर.
बरं, नागरिक कर भरत असतात, परंतु त्या कराचं त्यांना रिटर्न मिळत नाही.
हां,
म्हणजे अ, प्रभाग असो किंवा मग र- रस्ते असो किंवा वीज असो किंवा पाणी असो, हे त्यांना ज्या सुविधा मिळत नाही.
काहीच मिळत नाही.
या सगळ्या अ, कर योजनेमध्ये अ, कसं तुम्ही बघता, या सगळ्या पुनर्रचना करणार का?
पुनर्रचना करणार. दारव्याचा आम्हाला संधी दिली तो दारव्याचा शंभर टक्के विकास करण्याची आम्ही हमी देतो. अजित दादा आमच्या सोबत आहे, आम्ही कोणाच्या विरोधात नाही. दादा आमच्या सोबत आहे. दादा आम्हाला सांगितलं त्यांनी, जेवढा निधी लागला आम्ही तुम्हाला निधी उपलब्ध करून देऊ. आणि दारव्याचा विकास रा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बरं, दारव्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही, त्याच्यामुळे इथले जे छोटे छोटे अ, प्रश्न असतात किंवा आरोग्याच्या ज्या समस्या असतात त्यांना यवतमाळ किंवा महानगरामध्ये जावं लागतं.
शंभर टक्के
डायलिसिस असो, किडनीचं पेशंट असो किंवा मग कुठलेही असो, हार्टचे पेशंट असो, या सगळ्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी तुम्ही काय करणार आहात?
मी ते त्याच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. हे माझा दारव्हा नगर परिषदमध्ये कडून ते प्रस्ताव पाडणार आमची अजित दादाला का आमच्या इथं जे ग्रामीण हॉस्पिटल आहे, उपकरण रुग्णालय आहे आमच्या इथं, परंतु कोणत्याच प्रकारची तिथं सुविधा नाही आहे.
हो. बरोबर.
आम्ही त्याच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
बरोबर.
आणि लोकांमध्ये जितका चांगल्यात चांगला काम करण्याची इच्छा आहे करणार तेवढा करू आम्ही.
बरं, अ, असं म्हटलं जातं की दारव्हा नगरपालिका जी आहे तोट्यामध्ये आहे, कर्जाच्या बोज अ, याच्या वाढीव बोजामध्ये आहे. या सगळ्या परिस्थितीतून आर्थिक पत वाढवण्यासाठी आणि याच्यातून बाहेर कसं काढणार?
आम्ही जे जेवढे कॉम्प्लेक्स बनणार आहे, जेवढे उत्पादन करण्यासाठी, जे उत्पन्न वाढवण्यासाठी जेवढं कर, सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो आपल्याला मी मी एक बिझनेसमॅन आहे.
बरोबर.
माझे दारव्हा शहरामध्ये मी इंडस्ट्रियल आहे आणि मला कसा लोक आपला उद्योग वाढवायचा, कशी आपली जनताची काम करायचे आणि आपल्या नगर परिषदाचा कसा उत्पन्न वाढवायचा याचा पूर्ण जाणीव आहे मला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कारण मी स्वतः एक उद्योगपती आहे आणि माझ्या सर्व काही मी क्वालिफाईड आहे आणि मला कोणत्याच प्रकारचा करप्शन करायचा नाही आहे.
बरोबर. हो. बरोबर.
नगर परिषदचा कसा काय उत्पन्न वाढणार, नगर परिषद कशी डेव्हलप होणार त्याची मला पूर्ण जाणीव आहे. जनतेने माझ्यावर एक वेळा विश्वास करावा, मी शंभर टक्के हे पर विश्वासात पात्र राहील.
पर अ, इथे अ, मागील पाच वर्षापासून निवडणुका नव्हत्या, लोकप्रतिनिधी होते, त्यामुळे घरकुलच्या योजना असो किंवा मग सरकारी ज्या योजना असो, जे त्यांना जे लाभ पाहिजे होता, लाभार्थी पाहिजे होता, त्यांना लाभ मिळत नाही आहे. हा सगळा प्रधानमंत्री आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, दलित वस्तीचा निधी असो, या सगळ्या अ, प्रश्नाकडे तुम्ही प्राथमिकतेने कसं बघता?
शंभर टक्के लोकांना त्रास आहे. पैसे एक एक कुणाचंच काम होत नाही आहे. लोक फिरून फिरून थकून जातात. घरकुलचे त्यांना काम होत नाही, गरीब लोक आहे त्यांचे काम होत नाही. नगर परिषदमध्ये चकरा मारू मारू थकतात वारंवार.
बरोबर.
आम्ही आम्हाला स्वतःला जाऊन तिथं बोलावं लागते, बा याचा घरकुल करा, असं आहे. तिथं सर्व काही पॉलिसी अलग आहे.
बरोबर.
ज्यादा से ज्यादा वोटों से कामयाब बनाए.
बरं, एम I D सीचा प्रश्न आहे
याद रहे चुनाव
हां,
दारव्याचा.
निशानी पंजा पंजा पंजा.
असं म्हटलं जातं की एम I D सीमधून काही रोजगार निर्माण होणार होते, पण तसं काही झालं नाही. कोरोनानंतर सगळ्या एम I D च्या स्मॉल स्केल सगळ्या सगळ्या बंद पडल्या आहे. याचा रिवा याचा सफाईवर कसं करणार तुम्ही?
त्याचा याचा शंभर टक्के मी विदर्भ चेंबर कॉमर्सचा दारव्हा शाखेचा अध्यक्ष आहे. आम्ही इथं नवीन उद्योग टाकण्याचे खूप प्रयत्न करत आहोत, पण दारव्हा एम I D सीची जी एरिया आहे खूप लहान आहे. त्याच्यासाठी आम्ही आमचे इंद्राणी नाईक आहे यांच्याकडे प्रस्ताव देऊ आणि एम I D सीची एरिया वाढवून जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करू.
बरं, केंद्राची अमृत योजना जी होती, असं म्हटलं जातं की केंद्राच्या केंद्राच्या अमृत योजनेसाठी दारव्यासाठी शंभर कोटी साधारणतः आला होता, परंतु त्या पद्धतीचं काम दिसत नाही. हा प्र हा निधी जो आहे, तुम्हाला वाटतं का या निधीचा अपा गैरव्यवहार झाला किंवा
शंभर टक्के गैरव्यवहार झालेला आहे, शंभर टक्के गैरव्यवहार झालेला आहे.
बरं, या निमित्ताने तुम्ही दारव्हाकरांना काय विनंती करणार किंवा काय आवाहन करणार?
मग दारव्हेकराला हात जोडून विनंती करतो, एक वेळा मला तुम्ही सहकार्य करा, मी तुमचं सहकार्य तुमच्या तुम्ही जे केलेला माझ्यावर उपकार आहे ते मी तुम्हाला फेडून दाखवीन आणि तुमचं जे काम आहे ते शंभर टक्के करून दाखवीन.
हे होते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीम शेख सलीम सोलंकी. यांचा असा दावा आहे की मला जर संधी दिली दारव्हाकरांनी तर स्थानिक प्रश्न प्राथमिकतेने सोडवणार आणि स्वच्छ प्रशासन, भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्याचा प्रयत्न करणार. Sujit Thamke, news India twenty four, Darwha, Yavatmal.